नमस्कार मित्रांनो, तर सर्वांना एकच खरबड चाललेले आहे की कोणाचे पैसे आले नाही आहे, कोणाचे तर पैसे आलेले आहे, असा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. तर काय आहे या प्रश्नाचं उत्तर आणि काय आहे उत्तरामध्ये अजून तुम्हाला सर्व ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण अशीच नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळणार आहे. तर आता सर्वांना एकच प्रश्न पडला आहे की तुमच्या खात्यात पैसे आले आणि आमच्या खात्यात पैसे आले नाही असं सर्वांना वाटतंय, कारण आता जवळपास सर्वांना लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले आहे आणि हे तर कोणाकोणाच्या अकाउंटला पैसे जमाच झाले नाही असा सर्वांना प्रश्न पडलेला आहे. आणि त्यामुळे आता सर्वजण हे सर्वजण शोधतात आहे की काय करायचं नेमकं, कशा प्रकारे आपण शोधायचं की आपल्या लाडक्या बहिणीचे पैसे आले नाही आणि कोणाला विचारायचं नेमकं काय कारण आहे जे आपल्या लाडक्या बहिणीचे पैसे आले नाही, असा प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे. त्यामुळे आता तर जी लाडकी बहीणची वेबसाईट होती तीसुद्धा आता बंद आहे. त्यामुळे आता त्या वेबसाईटमध्ये देखील आपल्याला आधी कळत होतं की काय कारणामुळे लाडक्या बहिणीचे पैसे आले नाही असं काही तिथं दाखवलं जात होतं, पण काही कारणामुळे ती वेबसाईटसुद्धा बंद आहे. त्यामुळे आता तुम्हाला सध्या वेबसाईट चालू होईपर्यंत वाट बघावी लागणार आहे. आणि जर कोणाचे पैसे थांबले असतील तर काही दिवसात नंतर त्यांचे पैसे जमा होतील किंवा त्यांना जर काही प्रॉब्लेम झाला असेल तेव्हाच त्यांना वेबसाईटमध्ये सुद्धा दे दाखवलं जाईल. पण आता वेबसाईटमध्ये तर आता तुम्हाला काही कमेंट असतील ते सुद्धा तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.